आदतचा या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवले. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. एक वरती पेट करत, पलीकडे या ठिकाणी भिंती करत आणि तिकडे दुरंदेवाडी करत, दोघात लढत. अलीकडे तेजा पलीकडे लक्ष, अलीकडे तेजा पलीकडे लक्ष, लढत झाली. हे मागणं गाड्या आल्या, हे गाड्या सुटल्या. आदतचा या मैदानातला दोन सुटला. दोन मध्ये या ठिकाणी लढत चालवले. सुंदर गाड्या पळतायत, दोघात लढत आहे. पलीकडे पक्ष निशाणा, अलीकडे सुंदर आहे. सुंदर अशी गाडी पळते, पक्ष आणि निशांची गाडी.
आदतचा सहा दोनला सिद्धेश्वर अर्थमवर्स उपवळे. आदतचा सहा तीनला मच्छिंद्रनाथ प्रसन्न किल्ले मच्छिंद्रगड.
गाड्या सुटल्या. तीन सुटला या मैदानातला आदतचा तीन पळतोय.
आदतचा सहा चारला सिद्धनाथ प्रसन्न खाशाबादाजी शिंदे सैदापूर कराड वाळवा.
तीन मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते, राजा आणि महबूबची गाडी.
आणि आदतचा सहा.
रोहन कांबळे औंढी. गाड्या सुटल्या. आदतचा या मैदानातला चार सुटला. नऊ मध्ये चारला गाण्याच्या प्रेमी मारुड आणि मनाव आणि नऊ मध्ये पाचला चार मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. नऊ मध्ये पाचला हनुमंत पाटील अंतिम शिराळा. अलीकडे साजन, पलीकडे महिब्या, दोघात काटा किर लढा. अलीकडे रमेश, पलीकडे प्रमोद. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले भव्य आणि दिव्य असं बांबवडेकरांचं मैदान आणि या मैदानातला दुसऱ्याचा गड क्रमांक पाच पळतोय. पाच मध्ये या ठिकाणी लढतोय, दोघात लढतोय. अलीकडे सोन्या, पलीकडे राजा, दोघात लढत. सुंदर गाडी पळते, लक्ष्मणराव आणि राजाची गाडी. आदतचा या मैदानातला एक सुटला. एक मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. आदतचा एक पळतोय, सुंदर अशी लढत आहे. इकडे सोन्या, तिकडे तेजान डायमंड आहे. दोघात लढत. अलीकडे अण्णा, पलीकडे आबा आहे. दोघात काटाकीर लढत. शेवटला टाप टाकला. अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गड क्रमांक दुसऱ्याचा दोन सुटला. दोन मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा तीन गाड्या पळतायत, तीन गाड्यात लढत चालू आहे. अलीकडे संभय, पलीकडे फजलराव आहे, अलीकडे सर्जे, पलीकडे राजा, दोघात लढत. अतिशय सुंदर.
येऊ द्या आदत एक वाले गाड्या येऊ द्या. गाड्या सुटल्या. तीन सुटला या मैदानातला. तीन मध्ये या ठिकाणी दोन गाड्या पळतायत. दोन गाड्यात लढत चालू आहे. पलीकडं सुसगावकर आहेत आणि अलीकडं मुंबईकर आहेत. दोघात या ठिकाणी काटाकीर लढत आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, बकासूरची गाडी. येऊ द्या गाड्या उद्या.
गाड्या सुटल्या. दोशाचा चार पळतोय, लक्ष द्या. चार मध्ये चार गाड्या आणि अटी तटीची लढत चालू झाली.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानातला चार पळतोय. तिकडे या ठिकाणी चेतक आहे, अलीकडे रुस्तम आहे, पलीकडे सोने आहे. अतिशय सुंदर काटाकीर लढत झाली. तीन गाड्या
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. सहा सुटला या मैदानातला दुशाचा. दोशाचा सहा पळतोय. सहा मध्ये या ठिकाणी तीन गाड्या, तीन गाड्यात लढत चालू आहे. एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं, तिसरा मात्र एकटा चला. सुंदर गाडी पळते, सुंदरची गाडी. आवंडीचा भिका. किल्ले बांबवडेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला दुशाचा सात पळतोय. सात मध्ये या ठिकाणी तिघात लढत आहे, तिघात लढत आहे. इकडं चौथा चिकाटला, दोघात लढत आहे. अलीकडं रुबाब अतिशय सुंदर. हे उद्या पाच सहा
अकरावाली गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. सुंदर अशा चार गाड्या, चार गाड्यांमध्ये अटी तटीची लढत आहे.
एक बाद झाला, दुसरा बाद, दोघात लढत चालू आहे. अकरा पळतोय, तिसरा चिकटला. शेवटला टाप कोण टाकतोय बघा. लढत अतिशय सुंदर. मागली गाडी बघा. हे आदतचा आठ नऊ दहा अकरा झुपा.
आठ पळतोय आदतचा. आठ मध्ये चार गाड्या, चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. पलीकडे सुंदर गाडी पळते, सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर.
नऊ मध्ये सुंदर गाडी आणली, त्याबद्दल ऑनलाईन दोनशे रुपये बक्षीस. आपला मोबाईल चेक करा. गाड्या सुटल्या,
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. नऊ पळतोय, लक्ष द्या. पाच गाड्या, पाच गाड्यांमध्ये लढत चालू आहे. अलीकडे दोन गाड्यांमध्ये अठी तटीची लढत, लढत लढत. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं टॉप टाकला.
सुटल्या. या मैदानातला दुसऱ्याचा गडी क्रमांक नऊ सुटला. नऊ पळतोय, नऊ मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. दुसऱ्याचा नऊ पळतोय, लढत चालू आहे, सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या,
अकरा सुटला,
तीन गाड्या पळतायत, लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, लक्ष द्या.
अकरा पळतोय, दोघात लढत, तिसरा इकडे पुढं आला. सुंदर अशी गाडी पळते.
गाड्या सुटल्या. आकडा पळतोय आदतचा. सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यांमध्ये रणसंग्राम आहे. पाच गाड्या पळतायत, लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर गाड्यांमध्ये लढत आहे, लढत. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा हातचलाकीपणा कमी.
सुटल्या. दहा सुटला या मैदानातला आदतचा, आदतचा दहा सुटला. धात या ठिकाणी धुरळा उडतोय, धात लढतोय. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. पलीकडे बुलेट आहे, अलीकडे राजा आहे, दोघात लढत लढत लढत, अतिशय सुंदर. अलीकडे राजा पाला, पलीकडे बुलेट पळाली.
गाड्या सुटल्या, एक गाडी बाद झाली, तीन गाड्या पळताय. तीन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत, चार गाड्या पळायला लागल्या.
तेरा पळतोय,
चार गाड्या, तेरा मध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर गाडी पळते.
अलीकडे गुरुची गाडी.
नशीब तोंडावर पडला नाही तसा. काय नावं वाचली तरच चान्स आहे, गावच्या नाव वाचले चान्स नाही. चान्स आहे. सुंदर.
चौदा.